नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. एका हत्तीची आणि एका गरीब बाईची मोठी गोष्ट. गोष्ट हळूहळू उलगडत जाईल. भावना, संघर्ष आणि माणुसकीचा सुगंध असलेली गोष्ट. एका हत्तीची आणि एका गरीब बाईची मोठी गोष्ट. भाग एक. बाईचं दुःख आणि जंगलाचा आवाज. गावाच्या शेवटच्या टोकाला एक छोटीशी झोपडी होती. झोपडीच्या एका कोपऱ्यात राहायची ती नामदेवांची विधवा बायको पार्वती. तिचं वय साठीच्या आसपास, चेहऱ्यावर काळ्याधोप्या रेषा, पण डोळ्यात अजूनही चमक होती, संघर्षाची, जगण्याची. ती एकटीच होती. पती गेला पंधरा वर्षांपूर्वी. मुलं नव्हती, शेती नव्हती, काम. गावातलं कुणी एखादं झाडू मारायला, धुणं करायला बोलावलं तर दिवस निभायचा. बाकी वेळ झाडाच्या फांद्या, लाकूड गोळा करणं आणि त्यातून चूल पेटवणं, बस एवढंच तिचं जगणं. दिवसेंदिवस तिचं अंग थकत चाललं होतं, पण मन मात्र अजून जगायचं होतं. जंगलाची हाक. एक दिवस सकाळी ती लाकूड गोळा करायला जंगलात गेली. नेहमीपेक्षा थोडा आत गेली होती. तिचा हातातला खांब, कपाळावर पदर आणि पाठीवर काठ्यावर बांधलेली रिकामी टोपली असं चित्र होतं. पायाखाली पानांची सळसळ होती, पक्ष्यांचे आवाज होते आणि अचानक दूरवरून धरणीसारखा आवाज आला. धाड धाड धाड. पार्वती घाबरली. काहीतरी मोठं प्राणी जवळ येतंय हे स्पष्ट होतं, पण तिने पाऊल मागे नाही घेतलं. ती थबकली. झाडांमधून हळूहळू बाहेर आलं ते एक हत्ती. मोठा, काळसर शरीर, लांब सोंड, डोळ्यांत आश्चर्यकारक शांतता. तो पार्वतीकडे पाहत होता आणि पार्वती त्याच्याकडे. एक अनोखा क्षण. क्षणभर दोघंही स्तब्ध. पार्वती घाबरली नव्हती, उलट तिच्या डोळ्यांत करुणा होती. हत्तीला ती कुठलीही भीती वाटली नाही. त्याने एक पाय पुढे केला आणि मग दुसरा. पार्वती थोडी मागे झाली, पण तो काही न करता तिच्याजवळ आला. हत्तीच्या पायाला जखम होती, जरा सूज आलेली, त्याचं चालणं जडावलेलं. पार्वतीला काही क्षणांत समजलं, हा हत्ती जखमी आहे. तिने खाली बसून झोळी उघडली. तिथे तिने आपल्या खिशातले दोन ओले कापड काढले. तिने ते ओले करून हत्तीच्या पायावर अलगद बांधले. हत्तीला किंचित वेदना झाल्या, पण तो शांत होता. एका अनोख्या नात्याची सुरुवात. तो हत्ती तिला रोज दिसू लागला. ती त्याला मोती म्हणू लागली. मोती कारण त्याच्या डोळ्यांमध्ये एकदम निर्मळपणा होता, जणू काही खरा रत्नच. मोती दररोज तिच्या वाटेकडे पाहत असे. पार्वती त्याला फळं, पानं, कधी पाणी आणून देई. हत्तीही तिच्या झोपडीजवळ येई. काही वेळ तिच्या झोपडीतल्या झाडांवर उभा राहून तिला डोळ्यांनी पाहत राहायचा. हा एक संवाद नव्हता, ही होती मैत्री. एक विधवा बाई आणि एक जखमी हत्ती, दोघंही समाजात दुर्लक्षित, पण एकमेकांसाठी खंबीर आधार. गावकऱ्यांची कुजबूज. हळूहळू गावात कुजबूज सुरू झाली. ती पार्वती बाई वेडी झालीये का काय? काय सांगावं, जंगलातल्या हत्तीशी बोलते म्हणे. हत्ती जर घुसला गावात तर धोका होईल. गावकरी पार्वतीकडे शंकेने पाहू लागले, पण तिला याचं काहीच नाही. तिला तिचा मोती हवाच होता. एका रात्रीचं संकट. एक रात्र खूप वादळी आली. वारा, पाऊस आणि विजांचा गडगडाट.
पार्वतीच्या झोपडीचं छप्पर उडालं. ती एकटी थरथरत होती. पावसात तिचं अंग थिजत चाललं होतं. पण त्या अंधाऱ्या रात्रीत झाडांमधून एक मोठी छाया पुढे आली. तो मोती होता. हत्तीने आपल्या सोंडेने पाला पाचोळा ओढून तिच्या झोपडीभोवती थोडं संरक्षण केलं. त्याने झोपडीजवळ उभं राहून वादळभर तिला आधार दिला. त्या रात्री पार्वतीला जाणवलं, हा हत्ती केवळ एक प्राणी नाही, तो देवदूत आहे. पुढील भागात पार्वती आणि मोतीची नाती अधिक घट्ट होते. गावकऱ्यांचा राग वाढतो. एक मोठं संकट येतं आणि मोती काय करतो ते पहा. संकट, संघर्ष आणि मोतीचं धैर्य. गावकऱ्यांचा राग. त्या वादळी रात्रीनंतर गावात मोठी चर्चा झाली. हत्ती झोपडीजवळ काय करत होता? आज तिथे उभा होता, उद्या गावात आला तर? ग्रामपंचायतीनं बैठक बोलावली. सर्वांचा निर्णय ठाम होता, तो हत्ती धोका आहे, तो जंगलातच राहिला पाहिजे. पार्वतीचं ऐकून घेणारा कोणीच नव्हता. तिला सांगण्यात आलं, तू जर त्याला झोपडीजवळ आणशील तर तुला गावाबाहेर काढू. ती गप्प झाली, पण तिच्या डोळ्यांत पाणी होतं आणि राग नव्हे, फक्त काळजी होती मोतीसाठी, मोतीचं प्रेम. दुसऱ्या दिवशी ती नेहमीसारखी जंगलात गेली. मोती वाट पाहतच होता. ती जवळ गेली, त्याच्या सोंडेवरून हात फिरवला. ती म्हणाली, मोती, आता आपण सावध राहायला हवं. लोक तुझ्या विरुद्ध आहेत, पण मी आहे तुझ्यासोबत. मोती शांतपणे तिच्याकडे पाहत होता, जणू तो समजत होता तिच्या प्रत्येक शब्दातला मिनिंग. एक भयानक संकट. दिवस पुढे सरकत गेले. एक दिवस जंगलात आगीचा धूर उठला. कोणीतरी जंगलात विझवलेल्या सिगारेटमुळे आग लागली होती. वादळासारखी आग झपाट्याने पसरली. पशुपक्षी, झाडं, सगळं धगधगत होतं. पार्वती त्या दिवशी जंगलातच होती. झाडाखाली लाकूड तोडताना ती अचानक अडकली. आजूबाजूला धूर, आगीचा वेग. ती किंचाळली, कोणीतरी वाचवा. तेवढ्यात धुरातून काहीतरी मोठं, सावट उभं राहिलं. तो मोती होता. मोतीने रस्ता फोडत तिच्याजवळ पोहोचला. त्याने सोंडेने झाडं बाजूला केली आणि पार्वतीला आपल्या पाठीवर बसवले. जणू जळणाऱ्या नरकातून एका देवदूताने तिला बाहेर नेले. गावाचा बदललेला दृष्टिकोन. मोतीने पार्वतीला गावाजवळ पोहोचवलं. गावकरी धावत आले. हत्ती आला, थांबा, बघा, कोणीतरी ओरडलं. पार्वतीच्या अंगावर अजूनही झाडाच्या राखा, डोळे अश्रूंनी भरलेले. तिने सांगितलं, हा हत्ती नाही, हा माझा रक्षक आहे. तुम्ही सगळे जिथे पळता तिथे हाच माझा आधार आहे. गावकरी स्तब्ध. ग्रामसेवक पुढे आला, आपण चुकीचं ठरवलं. हत्ती आपल्यासाठी धोका नव्हे, तो देवासारखा आहे. सन्मान आणि बदल. गावाने ठरवलं, मोतीसाठी जंगलाच्या कडेला पाण्याचं टाका आणि सुरक्षित जागा बनवावी. कोणीतरी पार्वतीसाठी एक झोपडी बांधून दिली. मोती आता तिच्या झोपडीजवळ रोज यायचा, पण गावही त्याचं स्वागत करत असे. पार्वतीची ओढ संपली नव्हती, पण आता तिचं आयुष्य शांत, सन्मानाने चाललं होतं.
एक प्रेमाचं नातं. दिवस सरले. पार्वती आता थकत चालली होती, पण तिला भीती नव्हती, कारण मोती तिच्याजवळ होता. एक सकाळ आली जिच्या रात्री पार्वती झोपलीच कायमची. शांतपणे, हसतमुखाने. तिच्या चेहऱ्यावर शांती होती. मोती त्या दिवशी बराच वेळ तिच्या झोपडीसमोर उभा होता. तो डोकं टेकवून तिच्या शेवटच्या दर्शनाला गेला आणि त्या संध्याकाळी तो हळूहळू परत जंगलात गेला. कायमचा शेवटचा विचार. प्रेम, नातं आणि समजूतदारपणा या गोष्टी प्राणी मानव ओळखत नसतात. हृदय असलं की ते समजतं. मोती आणि पार्वती या दोन जीवांची गोष्ट आपल्याला शिकवते की जगण्यातला खरा आधार म्हणजे आपुलकी, समजून घेणं आणि एकमेकांची साथ. छान. आता सादर करतो एका हत्तीची आणि एका गरीब बाईची मोठी गोष्ट या भावनिक कथेचा भाग तीन. भाग तीन. मोतीची एकटी वाट आणि नवनातं. जंगलातली शांतता. पार्वती गेल्यानंतर मोती काही दिवस गावाच्या कडेलाच राहिला. सकाळी तिच्या झोपडीसमोर शांत उभा राहत असे, काही वेळ बसून राहायचा, मग हळूच निघून जायचा. गावकरी त्याला अन्न देत, पाणी भरत, पण त्याच्या डोळ्यांत काहीतरी हरवलेलं होतं. कुठेतरी मोती शोधत होता, ते माईचं हसणं, ते स्पर्शाचं उबदारपण. मोतीचं मन जणू विचार करत होतं, का गेली ती? का एकटी सोडली मला? एकटा मोती आणि आभाळाचा रडवटा. एक दिवस मुसळधार पाऊस आला. गावात पाणी साचलं, झोपड्या ढासळल्या, लहान मुलं भीतीने ओरडू लागली. गावाच्या उत्तरेकडून धबधब्याचे पाणी वाढून एका झऱ्याने गावात प्रवेश केला. तो झरा छोटा असला तरी पुरासारखा जोर पकडू लागला. गावकरी विस्कळीत झाले. तेव्हा मोती धावत आला. त्याने रस्त्यावर झोपड्याजवळ उभा राहून मोठा आवाज केला, गावकऱ्यांना इशारा. बऱ्याच जणांना तोच रस्ता मोकळा करून देत होता, सोंडेने झाडं काढून, पाटी उडवून, मुलांना पाठीवर घेऊन. पार्वती गेली असली तरी मोती तिचं कार्य चालू ठेवत होता, सेवा, समर्पण, माया. एक छोटीशी गोड नवी ओळख. त्या पावसात गावात एक नवी छोटी मुलगी आली होती. तिचं नाव होतं गोदावरी. आईवडील कामासाठी आले होते, मुलगी आजीबरोबर होती. गोदावरीची नजर मोतीवर गेली आणि ती धावत गेली त्याच्याजवळ. सर्वांनी तिला रोखण्याचा प्रयत्न केला, पण ती सोंडेवर हात ठेवून म्हणाली, मोती काका. मोती क्षणभर थबकला, पण त्याने सोंड हलवून तिच्या केसांवर अलगद हात फिरवला. त्या दिवशी मोतीच्या डोळ्यांतून जे अश्रू आले ते वेगळे होते, दुखाचे नव्हते, ते कृतज्ञतेचे होते. नवं नातं गोदावरी आणि मोती. गोदावरी आता रोज त्याला भेटायला लागली. मोती तिच्यासोबत खेळत असे, कधी झाडाखाली बसवायचा, कधी पाठीवर फिरवायचा. गोदावरी हसायची आणि तिचं हसू ऐकून मोतीच्या डोळ्यांत जीव परत यायचा. गावकरी म्हणू लागले, ही पोरगी म्हणजे पार्वतीचं पुनरागमन वाटतं. हा हत्ती आता पुन्हा जिवंत वाटतो. मोतीचा शेवटचा प्रवास. काही वर्ष अशीच गेली. गोदावरी मोठी झाली, पण मोती आता म्हातारा झाला होता. चालायला जड, आवाज कमी, डोळे मंद. एक दिवस गोदावरी त्याला भेटायला आली. ती म्हणाली, मोती काका, मी आता शहराला शिकायला चालले, पण मी परत येईन तुझ्यासाठी. मोती शांतपणे पाहत राहिला. त्या रात्री मोती शेवटच गावात फिरला. त्याने पार्वतीच्या झोपडीसमोर थांबून डोकं टेकवलं आणि तिथेच त्याचा श्वास थांबला.
शांत, पवित्र आणि सगळ्यांच्या हृदयात अजरामर होणारा शेवट. अखेरचा संदेश. गावाने मोतीसाठी एक मोठा संगमरवरी स्मारक बांधलं. त्यावर लिहिलं होतं, हा हत्ती नव्हता, हा माणुसकीचा मूर्तिमंत अवतार होता, ज्याने प्रेम दिलं, संरक्षण केलं आणि एक बाईच्या आयुष्यात देवत्व आणलं. कथा संपली, पण शिकवण राहते. ही गोष्ट होती मोती आणि पार्वती यांची आणि नंतर मोती आणि गोदावरी यांची. प्रेम, माया आणि नातं प्राणी मानवाच्या पलीकडचं असतं. कशी वाटली गोष्ट तुम्हाला? नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन. यात तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.